शहादा ते नंदुरबार या मुख्य मार्गावरील डामरखेडा येथे पुलाचे काम सुरू असल्याने सर्व वाहने तिखोरा चौफुली मार्ग वाढवण्यात आल्याने चोपडा बस डेपोची गाडी भर बाजारात पंचर झाल्याने प्रवाशांचे हाल. याबाबत अधिक माहिती अशी की चोपडा आगारातील चोपडा ते पावागड ही गाडी नेहमीप्रमाणे प्रवासी भरून चोपड्याकडे जात असताना शहादा शहरात गांधी पुतळा परिसरात पंचर झाल्याने या गाडीतील लांब पाल्याचे प्रवासी काही तासासाठी हैराण झाले. सध्या शहादा नंदुरबार या मुख्य मार्गावरील डामरखेडा गावाजवळ गोमाई नदीवरील पुलाचे बांधकाम जोराने सुरू आहे. त्यामुळे अवजड वाहने व बस गाड्या लोणखेडा मार्गे तिखोरा चौफुलीकडून नंदुरबार सुरत गुजरात राज्यात जातात. अशीच एक चोपडा आगाराची बस पावागड होऊन परत येत असताना लोणखेडा वाया न येता सरळ शहादा बाजारपेठेतून येत असताना अचानक मुख्य बाजारपेठात पंचर होते आणि काही तासासाठी वाहतूक व प्रवाशांचे हाल होतात. वास्तविक शहादा आगाराने सर्व बसेस लोणखेडा बायपासने जाण्याचे नियोजन केले असले तरी काही चालक मुख्य बाजारपेठेतून गाडी घेऊन जात असल्याचे समजते. मुख्य बाजारपेठेत ही बस काही तासासाठी रस्त्याच्या मधोमध पंचर झाल्याने वाहतुकीची मात्र कोंडी निर्माण झाली होती.